बास्पा रिव्हर. बोला.
या ठिकाणी आता आपण अ, हिमाचल अ, प्रदेशाच्या अतिशय शेवटच्या टोकाला, अर्थात सांगोला व्हॅली इथे आम्ही अ, फिरण्यासाठी आलेलो आहोत. या निसर्गरम्य वातावरणामधून या नदीचा प्रवाह अतिशय प्रचंड वेगाने वाहतो आहे. अतिशय थंड पाणी आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये या हिमाचल प्रदेशामध्ये अनेक परिवार, गरीब परिवार असतील, मध्यम परिवार असतील, आपलं जीवन जगण्यासाठी या ठिकाणी मेहनत करतात, कष्ट करतात. अनेक सफरचंदाच्या बागामधून, भाजीपाल्यामधून उत्पन्न काढून ऑर्गॅनिक फूड, ज्याला म्हणतो की आपण रासायनिक खतापासून दूर होण्यासाठी ऑर्गॅनिक फळफळावळ या ठिकाणी उतरत असते. याचा आम्ही अनेक दिवसापासून आस्वाद घेत आहोत. अतिशय सुंदर, प्रेक्षणीय या पर्वतावर पहा, अतिशय सुंदर बर्फांची चादर पसरलेली आहे. असं वाटतं की आकाशाने तिथं गवसणी घातलेली आहे. इतकं सुंदर वर्णन या ठिकाणी अं, आपल्याला पाहायला मिळतं. एक शायर असा म्हणतो की वाहते पाणी तीर्थ बनवते, विचार गंगा होते. वाहते पाणी तीर्थ बनवते, विचार गंगा होते, आणि ज्या पाण्याला नसते किंमत, गटार गंगा होते. असा शायरांनी फार सुंदर सांगितलेला आहे.
क्या बात! वा वा वा! अशा प्रकारे आम्ही बाळासाहेब गिरी सरांनी आणि मी या सुंदर अशा बास्पा रिव्हर नदीवर निसर्गाचा आनंद लुटलेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.